लोकसभा निवडणुकीचे पडघम आता वाजायला सुरुवात झालेली आहे. सगळेच राजकीय पक्ष जगातल्या सगळ्यात मोठ्या निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. नुकत्याच झालेल्या पाच राज्यांच्या निवडणुकीत भाजपला घवघवीत यश मिळालं, त्यामुळे लोकसभा निवडणुकीसाठीचा त्यांचा आत्मविश्वास आणखीन बळावला आहे. दुसरीकडे भाजपला रोखण्यासाठी विरोधकांनी इंडिया आघाडीची स्थापना केली. ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर यांनी लोकसभा निवडणुकीत कोण बाजी मारणार याबाबतचं भाकीत वर्तवलं आहे. भाजपला मोठ्या प्रमाणावर यश मिळेल असं नाना पाटेकर यांना वाटत आहे. मोठ्या प्रमाणावर भाजप निवडून येईल, तुमच्याकडे पर्याय नाही आणि एवढं चांगलं काम होतंय. तीनशे पन्नास तीनशे पंच्याहत्तरपर्यंत गेले तरी मला आश्चर्य वाटणार नाही, असं वक्तव्य नाना पाटेकर यांनी केलेलं आहे. तसेच पंतप्रधान narendr modi यांच्या कामाबद्दलही नाना पाटेकर यांनी समाधान व्यक्त केलं आहे. नाना पाटेकर यांचं हे भाकीत खरं ठरलं तर narendr modi पंतप्रधान पंतप्रधान पदाची हॅट्रिक करतील. भारतीय भारताची लोकसभा निवडणूक एप्रिल मे महिन्यादरम्यान होण्याची शक्यता आहे, तर फेब्रुवारी महिन्यात आचारसंहिता लागू होऊ शकते. निवडणूक आयोगाने अजूनही लोकसभा निवडणुकीच्या तारखांची घोषणा केलेली नाही. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतही भाजपला स्पष्ट बहुमत मिळालेलं होतं. भाजपला तब्बल तीनशे तीन जागांवर यश मिळालं होतं, तर काँग्रेसला फक्त बावन्न जागा मिळाल्या होत्या.